नमस्कार मित्रांनो, तर आजचा मुद्दा शेतकऱ्याच्या खूप महत्त्वाचा, ज्याला विहीर खांदायची त्याला. तर पहिला प्रश्न येतो की आपल्याला विहीर खांदायची तर त्याला बजेट किती लागेल, तर त्याविषयी सविस्तर माहिती आज भेटणार आहे तुम्हाला. तर आपल्या चॅनलमध्ये तोपर्यंत नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही एकटा पाठी आहे तुम्हाला ही केज तालुक्यामधले विहिरीचे व्हिडिओ दाखवणार आहे इथून पुढं. आणि केज तालुक्यामध्ये तुम्हाला दुसरा कोणीच भेटणार नाही विहिरीचे व्हिडिओ. तर तुम्ही केज तालुका तील विहिरीचे व्हिडिओ असं जरी सर्च केलं तरी आपले या पट्ट्याचेच व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर भेटणार बघायला. तर चला, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण व्हिडिओला सुरुवात करतोय आता. तर तुम्हाला मी सांगतो की त्याला बजेट किती लागतं ती संपूर्ण माहिती कड्या टाकण्यापर्यंतची आमची किती गेली त्या विहिरीला. तर सर्व पंचवीस बाय पन्नासची विहीर आहे आमची, तर त्या हिशोबानं मी तुम्हाला सांगायला लागलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण घेऊया की विहीर खोदायची. तर त्या खोदण्यापासून आपण सुरुवात करूया, ती शेवट आपण कडं टाकण्यापर्यंतचा सर्व हिशोब तुम्हाला सांगणार आहे मी. तर चला बघा मग. तर पहिल्यांदा आपण सांगूया विहिरीबद्दल. तर मित्रांनो, ही विहीर आहे बघा आमची, बघू शकताय. सदर घेऊन व्यवस्थित असं गोल मजुराच्या सहाय्याने केलेली, म्हणजेच ह्यांनी खांदणारी आम्ही दिली ती हातानं खांदणारी. तर तुम्हाला दिसतंय पण असा गोलाकार, त्याचा आकार पण व्यवस्थित आहे आणि कडं पण टाकलेले आहे त्याच वर्षी आणि सदर व्यवस्थित काढून घेतलेली. तर ह्याची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, पंचवीस बाय पन्नासची विहीर आहे आपली आणि ह्या विहिरीला आपण एक दोन वर्ष व्हायले त्यावेळेस आपण अवघ्या एक दोन पासष्ट सत्तर हजारामध्ये दिली ती, म्हणजे दोन लाख पासष्ट ते सत्तर हजारापर्यंत आम्ही दिली ती ही विहीर. तर त्यावेळेस जरा स्वस्तच गेली ती. तर ह्या विहिरीला त्यावेळेस तीन लाखच्या आसपास आतबाहेर असे पैसे लागणार होते. तर त्यावेळेस थोडी स्वस्त बसली होती आम्हाला. आणि ही कडं टाकले नंतर पुन्हा तर ह्या विहिरीचं मटेरियल जे निघालतं, तर ह्या विहिरीचं मटेरियल ह्या ह्या आंब्यापासून चिपार असंच इथं त्या तिकडल्या त्या घासापर्यंत असं इतक्यामध्ये पडलं होतं. आणि इतक्यामध्ये पडूनसुद्धा आम्ही दोनदा मटेरियल उचललं होतं आणि इथं असा रॅम्प घेतला होता. तर तुम्ही बघू शकता इकडल्या साईडनं असा आमचा रॅम्प होता आणि तिकडल्या साईडनं त्या का तिथं जी कपार पडलेले तर तिथपर्यंत जे सी पीनं गेलेले आमची टी ट्वेंटीनं. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण भरपूर माहिती भेटेल, कालचा पण व्हिडिओ बघा. तर तिथून तितक्यामध्ये आपलं मटेरियल पडलं होतं आणि विहिरीचं मटेरियल आम्ही दोनदा उचललं होतं. जवळजवळ दोनशे ट्रॅक्टर ह्या विहिरीचं आमच्या मटेरियल निघालं. तर पंचवीस बाय पन्नासची विहीर आहे आमची. डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे तुम्हाला सर्व. तर बघू शकता पाणी पण असं मस्तपैकी असं लागलेलं आहे बघा आम्हाला. आणि ह्या विहिरीमध्ये आमचे दोन मोटर आहेत, एक सिंगल फेज आणि एक पाचची मोटर आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती देतोय तुम्हाला. तर विहीर आमची पंचवीस बाय पन्नासची असून हिला दोन पासष्टमध्ये गुत्ता दिलं आणि उचलण्यासाठी आम्हाला एक लाखभर रुपये गेले होते. मटेरियलचं जे पडलेलं बाहेर जे असते, म्हणजे हिच्यातलं बाहेर काढलेलं मटेरियल, तर हिच्या मटेरियलला आमचं लाखभर रुपये असे ट्रॅक्टरला आणि जे सी पीला भरून बाजूला टाकण्यासाठी लागले होते. तर ही झाली विहिरीची माहिती. तर आता कड्याची माहिती देतो तुम्हाला, तर व्यवस्थित ऐका तुम्ही.
तर आतापर्यंत तुम्हाला विहिरीची माहिती दिली की आमचं मटेरियल उचलण्यासाठी एक लाखभर रुपये खर्च आला होता आणि दोन पासष्ट सत्तरमध्ये आम्ही विहीर गुत्ती दिली होती आणि नंतर ही कडेला आमचे जवळजवळ पावणे दोन लाख रुपये गेले होते. आणि अशा वा वरून असं काही खर्च झालेला जवळजवळ सहा लाख साडेसहा लाखामध्ये आमचे पन्नास फुटाची विहीर पंचवीस बाय पन्नासची होऊन कडं टाकून हे सगळं ओकेमध्ये झालेले आहे. आणि तुम्हाला सर्व आता कड्याची माहिती दिली तर कड्याला जवळजवळ आमची एक पासष्ट ते सत्तर हजारापर्यंत गेले होते. तर तुम्हाला कडं दाखवतो किती ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा साडेदहा किंवा अकरा कडे तर आमचे पडलेले आहेत. तर मित्रांनो त्यासाठी आमचे एक एक पासष्ट सत्तर हजारपर्यंत खर्च झाला होता, सर्व मजुरी ही ती सगळं. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण कडं टाका. आणि कारण आमची लावणामध्ये विहीर आहे त्याच्यामुळे इथं पाणी वरल्या साईडनं जास्त वाहता येतं आहे, त्याच्यामुळं म्हणलं बुजून जाईल, त्याच्यामुळं आपलं कडं टाकून घेतलं होतं. आणि मध्ये उतरण्यासाठी किंवा मोटर बांधण्यासाठी असं मी हे केलेलं आहे बघा, इकडे बघू शकता हे. तर हे लावलेले आहे असे, तुम्ही पण असे वरी गज लावा, इथे एक लावले, तिकडल्या कडला एक लावला, तिकडे सोला बांधलेले तुम्हाला दिसते. आणि अशी मधी विहिरीमध्ये मोटर पण तुम्हाला झेलती बांधायची, आधार दोन्ही पण आधार मोटर आहेत आपले. आणि हे गज बघा, मोठ्या गजाचं बनवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण मोठ्या गजाचं बघा बनवून घ्या. आणि हे बघा गज कसा वापरलेला आहे आपण कड्याला, बघू शकता. हे हे किती एम एमचा गज आहे ते काही आपल्याला माहीत नाही, पण बघू शकता तुम्ही ह्या आकाराचा गज वापरा. आणि मधात सळ्या पण ह्याच्यापेक्षा थोड्या बारीक असतात, त्या सळ्या वापरलेल्या आहेत. आणि ह्याला जवळजवळ एक सव्वाशे होत्याच्या आसपास सिमेंट लागलेलं आहे. आणि पुन्हा नंतर डस लागलेला आहे, एक डस बहुतेक दोन ब्रास का काहीतरी असंच लागलेला होता. तर त्याच्यामुळं खडी आणि डस असंच दोन दोन एक एक काहीतरी ब्रश लागले, ते काही लक्षात नाही. पण तुम्हाला कडं टाकणाऱ्याकडून सर्व माहिती मिळणार आहे डिटेलमध्ये, म्हणजे राऊंडवर असते ती. तर आमचा पंचवीसचा राऊंड आहे, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं कमीच लागलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण कडं टाकून घ्या आणि अशा पायऱ्या करा. ह्या का उतरायला अशा पायऱ्या केलेल्या आहेत आम्ही, इकडं खाली बघू शकता. अशा पायऱ्या खाली करा उतरण्यासाठी, खाली सदरीवर जाण्यासाठी. मोटर बिटर काही जर झालं तरी आपल्याला पुन्हा उतरता येतं आहे. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीनं आम्ही केलेली विहीर बघा. आणि विहिरीचा घेरसुद्धा असं व्यवस्थित असं गोलाकारमध्ये आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटते ती कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. एकटा पट्ट्या केज तालुक्यामधून व्हिडिओ देतो तुम्हाला विहिरीच्या बघण्यासाठी. इथून पुढं पण अजून खाणणारे जे असते तर जे सी पीनं त्यांचे पण व्हिडिओ टाकणार आहेत. तोपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एकटा पट्ट्या केज तालुक्यामधून तुम्हाला विहिरीचे व्हिडिओ दाखवणार आहे इथून पुढं. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.